सज्जन श्रोते हो, निशिदिनी आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे निर्विकल्प समाधी स्थित असलेल्याची स्थिती. म्हणजे निर्विकल्प समाधीत असतो त्याची आंतरिक स्थिती काय असते. आता प्रत्यक्षात इथे दोन सुभाषित आहेत. आता सुभाषित म्हणावं तर सुभाषित असं नव्हे, तर मनूचा दिवस कोणता, ब्रह्मदेवाचा दिवस कोणता, शंकराचा दिवस कोणता, निर्विकल्प समाधीत असलेल्याचा दिवस कोणता, म्हणजे प्रत्येकाचा दिवस किती असतो अशा अर्थी ही दोन सुभाषित आहेत. आता ही सुभाषित अशी नव्हे तर शंकराचा दिवस, विष्णूचा दिवस, ब्रह्माचा दिवस, मनूचा दिवस असे वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाचा दिवस कोणता आणि कोणता म्हणजे किती दीर्घ आणि निर्विकल्प समाधीत असलेल्याचा दिवस किती दीर्घ अशा अर्थी 29 आणि 30 अशी ही जी दोन सुभाषित आहेत त्यावर आधारित हे निरूपण आहे. तर आता पहिलं 29 क्रमांकाचं सुभाषित असं आहे, यन मुहूर्ता प्रजेशस्य समनोर्जीवितं मुनेः जीवितं यद्विचरिंचस्य तद्दिनं किल चक्रिणः. यन मुहूर्तः प्रजेशस्य स मनोर्जीवितं मुनेः जीवितं यद् विचिरिंचस्य जीवितं यत् विरिंच्यस्य तद्दिनं किल चक्रिणः. यन मुहूर्त प्रजेशस्य स मनोर्जीवितं मुने जीवितं यत् विरिंचस्य तद्दिनं किल चक्रिणः. म्हणजे मनूचा सर्वायुष्य काल जो तोची प्रजापती मुहूर्त असे, तैसा ब्रह्मदेव सर्वायुष्य काल तो विष्णूचा दिन एक असे. म्हणजे मनु याचा अर्थ ठराविक काळाचा अधिकारी असा जो मनु, त्याचं सर्वायुष्य म्हणजे प्रजापतीचा एक मुहूर्त, एक क्षण. तसंच ब्रह्मदेवाचं सर्वायुष्य म्हणजे विष्णूचा एक दिवस असतो. पुढे असं म्हटलेलं आहे, विष्णोर्यत् जीवितम राम तद्वशांकस्य वासर ध्यान प्रक्षीणचित्तस्य न दिनानि रात्र्या. विष्णोर्यत् जीवितम राम तद्वशशांकस्य वासर ध्यान प्रक्षीणचित्तस्य न दिनानि रात्र्या. म्हणजे विष्णूचा पूर्ण आयुष्य काल तो दिन एक जाना शंकराचा, परी निर्विकल्प समाधी स्थित चित्त क्षीण जाते ऐसा योग्या दिनरात भानची नसे. विष्णूचा पूर्ण आयुष्य काल तो दिन एक जाना शंकराचा, परी निर्विकल्प समाधी स्थित चित्त क्षीण जाते ऐशा योग्या दिनरात भानची नसे. साधं आहे, मनूचं संपूर्ण आयुष्य म्हणजे प्रजापतीचा एक मुहूर्त, एक क्षण.
तसंच ब्रह्मदेवाचं सर्व आयुष्य म्हणजे विष्णूचा एक दिवस, विष्णूचं पूर्ण आयुष्य तो शंकराचा एक दिवस. आणि इतकं असलं तरी जो निर्विकल्प समाधीत दंग आहे त्याचं चित्त इतकं क्षीण झालेलं असतं की त्याला दिनरात असं भानच नसतं. म्हणजे निर्विकल्प समाधीत जो गेला त्याच्या दृष्टीने दिनरात असं काही शिल्लकच राहत नाही. अशा अर्थी निर्विकल्प समाधी स्थित असलेला जो असतो त्याचं महत्व इथे सांगितलेलं आहे. आता माहिती म्हणून आपण हे जे मनु ही कल्पना आहे त्याचं समजून घेऊया. सृष्टीचक्रात असलेली लोकस्थिती काही कालाने बिघडते, तो पुन्हा ती ताळ्यावर आणण्यासाठी जुळवाजुळव होते. हा जो जुळवाजुळव होऊन मोडेपर्यंतचा काळ त्याला मन्वंतर म्हणतात. त्या मन्वंतराचा अधिपती तो मनु. असे मनु किंवा कालाधिकारी एकूण 14 आहेत अशी ही कल्पना आहे पुराणातली. ते 14 कालाधिकारी आहेत. 1 स्वयंभुव, 2 स्वारोचिष, 3 उत्तम मनु, 4 तामस मनु, 5 रैवत, 6 चाक्षुष, 7 वैवस्वता, 8 सावर्णी, 9 दक्ष सावर्णी, 10 ब्रह्मा सावर्णी, 11 धर्म सावर्णी, 12 रुद्र सावर्णी, 13 देव सावर्णी आणि 14 इंद्र सावर्णी. आता ज्याला आपण मनुस्मृती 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 म्हणतो तोही एका विशिष्ट कालाचा अधिकारी होता आणि त्याची मनुस्मृती जेव्हा कालबाह्य झाली तेव्हा, त्याची मनुस्मृती जेव्हा कालबाह्य झाली तेव्हा समाजामध्ये जी विपरीत स्थिती आली ती पुन्हा ताळ्यावर आणण्यासाठी, म्हणजे मनुस्मृती जेव्हा कालबाह्य झाली तेव्हा समाजाला पुन्हा एका सुसंगत सूत्रामध्ये गोवण्यासाठी जो मनु जन्माला आला तो, आता त्याला मनु म्हटलं तर काही लोकांना ते अपमानास्पद वाटेल, कारण मनु हा सर्वसाधारणपणे जातीय वर्णव्यवस्था आणि समाजामध्ये भिन्न जाती, भिन्न वर्ण आणि विषमता पैदा करण्यास कारणीभूत झाला असा त्याच्यावर एक निश्चितच परंतु सत्य आक्षेप आहे. त्यामुळे हे 14 मनुतील आपण ज्याला मनुस्मृती म्हणतो तो मनु कितव्या नंबरचा आहे माहित नाही, परंतु तो जर आपण शेवटचा मनु समजला तर त्या मनूमुळे जो काही समाजात जाती उतरंडीचा विषमतेचा गोंधळ झाला की जो शाप आज भारताला अजून सुद्धा वेगवेगळ्या प्रसंगात भोगावा लागत आहे. आणि या जातीभिन्नतेमुळे भारतातील जी जनता आहे त्या जनतेला एक तऱ्हेची क्षीणता आलेली आहे. म्हणजे जनता जर समानतेच्या धाग्यात गुंतलेली असेल, जर जनता समानतेच्या धाग्यात गुंतलेली असेल तर त्या जनतेमध्ये शौर्य, वीर्य, स्वाभिमान, देशाभिमान ही एकत्रपणे दिसून येतात. पण तीच जनता जर विषमतेमुळे भेदाभेदात वावरत असेल तर त्या देशाचे वीर्य क्रमाक्रमाने क्षीण होत जाते, जशी आजही भारताची स्थिती दिसत आहे. परंतु हे सावरण्यासाठीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी समताधारित धर्मनिरपेक्ष पद्धतीची रचना म्हणजे घटना निर्माण केली, ती घटना सुद्धा नाही म्हटलं तरी स्वातंत्र्यानंतर त्या घटनेमुळे सुद्धा पुन्हा एकदा भारत एकत्र यायला पुष्कळशी मदत झालेली आहे. आणि मनुस्मृतीमुळे जो काही गोंधळ निर्माण झाला तो गोंधळ स्पष्ट सांगायचं म्हणजे तर महामानव आंबेडकरांनी निर्माण केलेल्या राज्यघटनेमुळे सावरण्यास मदत झाली आहे. अशा अर्थी आंबेडकर हे सुद्धा आजच्या काळातले एक कालाधिकारी आहेत. त्यांना मनु म्हणून मी कोणत्याही तऱ्हेचा दोष त्यांना देणार नाही. हे जे 14 मनु त्या त्या काळाचे अधिकारी होते, तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे सुवर्ण शिल्पकार हे सुद्धा आजचे मोहर उमटलेली आहे, ठसा उमटलेले आहे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजच्या काळाचे अधिकारी आहेत. आता ही सर्व माहिती आपल्याला एवढ्यासाठीच दिली की प्रत्येक काळामध्ये एक रचना असते, त्या रचनेला, सिस्टमला तेव्हा कालगत रचना म्हणायचे. आणि हा जो प्रत्येक कालाधिकारी होता त्याला मनु म्हणायचे. आणि प्रत्येक मनूची एक एक स्मृती म्हणजे प्रत्येक मनूची एक एक समाज व्यवस्था अस्तित्वात असली पाहिजे. आता मनु हा सर्वसाधारणपणे भेदाभेद निर्माण करणारा असा खलपुरुष म्हणून पाहिला जातो, हे सत्य नाकारता येणार नाही. परंतु जरी त्याच्याबद्दल कुणाला आदर असेल किंवा कुणाला अनादर असेल तरी सुद्धा मनु नावाचा कोणीतरी एक कालाधिकारी होऊन गेला, त्याने भारतामध्ये अत्यंत ज्याला आपण म्हणतो समाजामध्ये काही लोक म्हणतात त्याने समाज व्यवस्था लावली, काही लोक म्हणतात त्यांच्यामुळे समाज अव्यवस्थित झाला. दोन्ही आक्षेपातील योग्य तेवढं सत्य मान्य करून तेवढं मान्य करायला हरकत नाही की प्रत्येक काळाचा जो एक अधिकारी असतो त्याला पुराण काळात मनु म्हटले गेले, असे 14 मनु गेले. आणि या सर्व गोंधळातून स्वातंत्र्यानंतर 1947 नंतर 1950 मध्ये जेव्हा प्रजासत्ताक दिन म्हणून भारताला मान्यता मिळाली त्या काळी त्या सर्व गोंधळातून समाजाला बाहेर काढण्यासाठी एक आधुनिक कालाधिकारी म्हणजे आजच्या काळातील अतिशय उत्तम दर्जाचे कालाधिकारी म्हणजेच महामानव, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी ही जी घटना निर्माण केली आणि त्या घटनेद्वारे आज जो आपला देश प्रगत होत आहे ते लक्षात घेता आजच्या काळातील कालाधिकारी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना योग्य तो सन्मान देणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे उचित आणि आद्य कर्तव्य आहे. या अर्थानेच हा उल्लेख इथे डॉक्टर बाबासाहेबांचा केलेला आहे. आता मूळ विषयाकडे येऊ. ठीक आहे, मनुचा एक दिवस, नंतर ब्रह्माचा एक दिवस, शंकराचा, विष्णूचा एक दिवस, शंकराचा एक दिवस, असं म्हणता म्हणता क्रमाक्रमाने मनूपासून आदिनाथ शंकरापर्यंत हे सर्व लोक श्रेष्ठ आहेत असे म्हटलेलं आहे. परंतु तरी सुद्धा निर्विकल्प समाधीत ज्याला देहभान राहत नाही, ज्याला याचे चित्त अत्यंत क्षीण होते, असा जो निर्विकल्प समाधी स्थित माणूस आहे, जो ऋषी आहे, जो तप करणारा आहे, अशा माणसाला मात्र सर्वश्रेष्ठ इथे म्हटलेलं आहे. म्हणून निर्विकल्प समाधी स्थित चित्त क्षीण ज्याचे ऐशा योग्या दिनरात भानची नसे. म्हणून कोणाहून कोण श्रेष्ठ सांगताना निर्विकल्प समाधीतील योगी हा सर्वश्रेष्ठ आहे, हाच आपला आजच्या निरूपणाचा मुख्य विषय आहे. म्हणून निर्विकल्प समाधीस्थित असलेल्याची स्थिती असं या निरूपणाचं शीर्षक आहे. मराठी दोन्ही सुभाषितांचं एकदा आपण अवलोकन करू आणि पुढे चालू. मनूचा सर्व आयुष्य काल जो तोची प्रजापती एक मुहूर्त असे, तैसा ब्रह्मदेव सर्व आयुष्य काल तो विष्णूचा दिन एक असे. विष्णूचा पूर्ण आयुष्य काल तो दिन एक जाणा शंकराचा, परी निर्विकल्प समाधीस्थित चित्त क्षीण ज्याचे ऐशा योग्या दिन रात भानची नसे. निर्विकल्प समाधीत ज्याचं चित्त स्थिर झालं असा जो महायोगी आहे त्याला दिवस रात्रीचं भानत नसतं. असा योगायोग म्हणा किंवा या नारायणाला परमेश्वराने दिलेला कृपाप्रसाद म्हणा, 26/8/2004चं मेघवृष्टीमध्ये 166 167 पानावर एक काव्य आहे आणि तेच काव्य आत्मोपनिषदमध्ये पान 157 व 158 वर आहे. आणि या काव्याचं शीर्षक हेच खऱ्या अर्थाने आज आपल्या निर्विकल्प समाधीस्थित असलेल्या योग्याची स्थिती दाखवणार आहे. म्हणून हे काव्य आता मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. विशेष म्हणजे हे काव्य 26/8/2004 इतक्या पाठी म्हणजे जवळजवळ 21 वर्ष आधी स्फुरलेलं आहे. परंतु आजही त्याचं जे आपण म्हणतो आजही ते काव्य काल सुसंगत आहे. आजही ते काव्य निर्विकल्प समाधी स्थित असलेल्या योग्याची महती सांगायला पुरेसे समर्थ आहे. तर आता ते काव्य असं आहे की काहीच आस देवा तुझे पाय संपादने. हा निर्विकल्प समाधीत जो किंचित नारायण आहे तो काय म्हणतो ते बघा. मुखी मज कोण काव्य वदविता, तैसे हृदयी कोण काव्य स्फुरविता, मज वाणी कोण अमृत स्रववी, खचित वाटे मज विठ्ठल बोलवी, मज पामरासी कैसे काव्य गान, वृक्ष गद्य हृदयी कैसे मधुर गुंजन, पाषाणासी कैसी संभवे आर्द्रता, निष्ठुर हृदयी कैसी जन्मावी रुजुता, अहो देवा कैसे जन्मले अद्भुत, खोल अंतरात स्पंदे संगीत रवीत, संसाराची घोडी नाही आता उरली, सहजची भक्ती विना हृदय झंकारली, जागृती सुषुप्ती स्वप्ने वाहतसे, देवगीत गाता हृदयी सरस्वती वसे, अज्ञाताची गोडी हीच बालकाची ओढी, माते सरस्वती पुरवी भक्ताची आवडी, दिसा मागुनी दिस जात येत राही, स्थळ काल काही जाणीवेत नाही, नच काही उरले करणे भोगणे, हीच आस देवा तुझे पाय संपादने. इथे हा जो समाधी स्थित उन्मनी भावातला साधक आहे तो क्रमाक्रमाने कसा विकसित झालेला आहे हे सांगितलं जात आहे. हा साधक म्हणतो, मी एक सर्वसाधारण माणूस असून सुद्धा माझ्या मुखातून काव्य वदवणारा कोण आहे, माझ्या हृदयात उत्तम काव्य स्फुरविणारा कोण आहे, माझ्या वाणीतून अमृताचा स्राव सरस्वती वाहते आणि ही सरस्वती वाहते हा अमृतस्राव माझ्या मुखातून कोण बरं वाहता करत आहे. आणि पटकन तो बोलून जातो, खरोखरच तो करकटेवर पाय विटेवर असा विठ्ठल आहे, तोच मला माझ्या हृदयातून बोलण्यास भाग पाडत आहे, तर तोच माझ्या मुखातून काव्य प्रसव करीत आहे. तसं बघायला गेलं तर मी अत्यंत एक गद्य, वृक्ष आणि कठोर हृदयाचा माणूस आहे. असं असताना सुद्धा त्या कठोर वृक्ष गद्य हृदयाच्या माणसातून मधुर गीत गुंजन कसं बाहेर आलं? पाषाणासारख्या असलेल्या या कठोर माणसातून आर्द्रता म्हणजे ईश्वराबद्दलची प्रेम, आर्द्रता आणि भक्तिभाव कसा जन्माला आला? निष्ठुर हृदयातून ऋजुता, हळुवार मधुर कोमलता आणि परमेश्वराची भक्ती कशी जन्माला आली याचंच आश्चर्य या सामान्य नारायणाला वाटत आहे. आणि हे वाटत असता असता अचानक त्याला असं जाणवलं, अहो देवा कैसे जन्मले अद्भुत, खोल अंतरात स्पंदे संगीत अवीट, संसाराची गोडी नाही आता उरली, सहजची भक्ती विना हृदय झंकारली. आणि असं ध्यान चिंतनात असता असताच त्याला जाणवलं की त्याच्या खोल हृदयातून काहीतरी अद्भुत वर येत आहे, त्याची संसाराची गोडी संपली आहे आणि त्याच्या खोल अंतरामध्ये एक अवीट परमेश्वराचं संगीत स्पंद पावत आहे, स्फुरत आहे. आणि संसाराची गोडी संपते न संपते तोच सहजची भक्ती विना हृदय झंकारली. आणि संसाराची गोडी संपली आणि ताबडतोब परमेश्वराची भक्ती रूप विना त्याच्या हृदयामध्ये झंकारू लागली, हृदयामध्ये त्याच्या स्पंदित झाली, स्फुरित झाली किंवा कंपायमान झाली. आता तर अशी अवस्था आहे, जागृती असो, सुषुप्ती असो, स्वप्न असो, तीनही अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थामध्ये त्याच्या हृदयात केवळ आणि केवळ देवगीत स्फुरत असते. आणि हे देवगीत गाता गाता त्याच्या हृदयात हे देवगीत गाण्यासाठी त्याच्या हृदयात सरस्वतीचा जो वास आहे, माता सरस्वती त्याच्या हृदयात जी राहते, त्या कृपेने जागृती, सुषुप्ती आणि स्वप्न या तीनही अवस्थात म्हणजे संपूर्ण दिवसभरच त्याच्या हृदयातून देवगीताचे स्फुरण सरस्वती मातेच्या कृपेने होते. आता खरं सांगायचं म्हणजे अज्ञाताची गोडी हीच बालकाची ओढी, माते सरस्वती पुरवी भक्ताची आवडी. तो भक्त म्हणत आहे, तो साधक म्हणत आहे, हे जे अज्ञात आहे, ज्ञाता पलीकडे जे आहे ते काय आहे जाणून घ्यायची त्या लहान बालकाची ओढी आहे. ज्ञाताच्या पलीकडील अज्ञाताचा शोध घ्यावा, त्याचीच ओढी आणि गोडी या तुझ्या लहान बाळाला लागली आहे. तेव्हा हे आई सरस्वती या बाळाची ती अज्ञाताची आवड, अज्ञाताची गोडी, अज्ञाताबद्दल त्याला लागलेली ओढ संपूर्णपणे तू त्या अज्ञाताचे दर्शन देऊन त्याला भागव. आणि असे करता करता हा जो सामान्य नारायण आहे तो दिशा मागून दिस जात येत नाही, स्थल काल काही जाणीव येत नाही, नच काही उरले करणे भोगणे, हीच आस देवा तुझे पाय संपादणे. आणि असा ह्या 20-22 वर्षापूर्वी जो प्रवास सुरू झाला त्या प्रवासाच्या पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत दिवस येतात जातात, स्थल काल याचं काही भानच नाही. दिवस आला सरला, दिवस उगवला, रात्र आली, रात्र सरली, दिवस उगवला, यातलं काही भानच नाही. नच काही उरले करणे भोगणे, आता काही करायचं नाही, भोगायचं नाही, दिवस नाही, रात्र नाही, आलं नाही, गेलं नाही, केवळ आणि केवळ अत्यंत क्षीण चित्त झालेला असा हा अतिउन्मनी भावातील किंचित नारायण म्हणतो, हीच आस देवा तुझे पाय संपादणे. हे भगवंत आहे अज्ञाता, तुझ्यामध्ये मिळून आपण अज्ञातच होऊन जाणं हीच केवळ म्हणायला गेलं तर इच्छा त्याच्या हृदयात आहे. इथे जे म्हटलेलं आहे दिशा मागून दिस जात येत नाही, स्थल काल काही जाणीव येत नाही, नचे काही उरले करणे भोगणे, हीच आस देवा तुझे पाय संपादणे. म्हणजे दिशा मागून दिस जात येत नाही, स्थल काल काही जाणीव येत नाही, हीच ती निर्विकल्प समाधी स्थित असलेल्याची सर्वोत्तम स्थिती. जी स्थिती मनु म्हणू नका, ब्रह्मा म्हणू नका, प्रजापिता म्हणू नका, जी स्थिती ब्रह्मदेव म्हणू नका, विष्णू म्हणू नका, शंकर म्हणू नका, याच्याही पलीकडची स्थिती केवळ आणि केवळ निर्विकल्प समाधी स्थित असलेल्या दिवस रात्रीचं भान हरपलेल्याला अति महाउन्मनी अवस्थेत असलेल्या अशा साधू संतांची त्या निर्विकल्प समाधीमध्ये लीन झालेल्याची स्थिती हीच सर्वश्रेष्ठ स्थिती आहे. हे सांगण्यासाठी आज दोन सुभाषितांवर आधारित हे एक निरूपण म्हणजे निर्विकल्प समाधी स्थित असलेल्याची स्थिती आपल्या पुढे उलगडून दाखवताना माहिती म्हणून कालाधिकारी 14 म्हणूनची माहिती दिली. त्याचप्रमाणे महामानव आंबेडकर हे सुद्धा खऱ्याखुऱ्या अर्थाने आजच्या कालाचे स्वामी आहेत, अधिकारी आहेत, हे त्यांना ट्रिब्यूट हा त्यांचा सन्मान त्यांना देऊन झाला. आणि इतकं करून उन्मनी अवस्थेत असतो तो या सर्वांच्या पलीकडे आहे, त्याची स्थिती कशी असते हे सांगणारं 20-22 वर्षापूर्वी स्फुरलेलं काव्य की ज्या काव्यात आजही हा किंचित नारायण तसाच दंग आहे, निमग्न आहे, तसाच तो खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आजपर्यंत पूर्णपणे उन्मनी भावात आहे. त्या उन्मनी भावात असलेला जो हा निजस्थितीमध्ये निर्विकल्प समाधी स्थित असलेला जो योगी असतो, संन्यासी असतो, त्याची अवस्था हीच सर्वोच्च अवस्था आहे असं जे म्हटलेलं आहे. त्याला सादृश, त्याला साजेस काव्य म्हणून आजचं हे निरूपण निर्विकल्प समाधी स्थित असलेल्याची उच्च अवस्था असं हे आजचं निरूपण येथेच संपन्न करतो. अस्तु, धन्यवाद. सुदिन सुप्रभात.